जळगावमध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळावं यासाठी महाविकास आघाडीतर्फे तीन दिवसांपासून आंदोलन सुरू असून आंदोलनाच्या ठिकाणी कपाशी आणि केळीचे घड फेकून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलेला असून याबाबत आंदोलक लक्ष्मण गंगाराम पाटील यांनी माहिती दिली आहे.
महाविकास आघाडी मार्फत हे आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे आणि शेतकरी संतापलेले आहेत. केळी पीक विम्यासाठी जवळजवळ एक वर्षापासून तालुका तालुका वाईज आंदोलन चालू आहेत, परंतु सरकार झोपलेलं आहे. जोपर्यंत केळीचा पीक विमा मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि कृषी मंत्री म्हणतो की केळी ही पेरलेलीच नाही, लोकांनी केळी लावलेलीच नाही, तर त्यांना केळी लावलेली की नाही आहे का नाही हे दाखवण्यासाठी केळीचे घड आणून इथं आम्ही शेतकऱ्यांनी केळी लावलेली आहे हे मुख्यमंत्र्याच्या आणि कृषी मंत्र्याच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे केळीचे घड आम्ही स्वतः आणलेले आहे.